महादेव कोगनुरे यांना राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार प्रदान. अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीने एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांना निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा यासारख्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना संस्थेचा पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. महादेव कोगनुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याप्रसंगी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले की, हा पुरस्कार मला मिळाला असला तरी माझ्यासोबत काम करणारे असंख्य हात माझ्यासोबत आहेत. माझे सहकारी, सर्व मित्र, माझ्या फाउंडेशनचे पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे. शिवाय या पुरस्कारामुळे अधिक जबाबदारी वाढली याचीही मला पूर्ण जाणीव आहे. या प्रसंगी ईश्वर झुंजा, अध्यक्ष, Lions club of Solapur metro, Abhijit Bhanje, अध्यक्ष, अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर, अशोक भांजे, कुलपती, अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, सिध्दार्थ भडकुंबे, सोलापूर.